नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पुणे लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर रिंगणात उतरलेत. त्यामुळे या निवडणुकीत अटीतटीची लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशातच काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी भाजपवर गंभीर आरोप केलाय. पुण्यात पैशांचे ट्रक आले आहेत, तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांचं वाटप होणार आहे, असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केलाय. मुरलीधर मोहोळ यांनी रवींद्र धंगेकर यांना प्रत्युत्तर देत धंगेकर यांना स्टंटबाजी करण्याची सवय झाली आहे असं म्हणाले.
मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार नाही, कारण कुणी ऐकून घेत नाही.
नाही, काय झालंय, त्यांना सवय झाली कुठलं तरी स्टंट करायचं, कुठलं तरी असं स्टेटमेंट करायचं, मोठ्या नेत्यांवरती बोलायचं. मला असं वाटतं की पुणेकर हे पूर्णपणे सुज्ञ आहेत, त्यांना समजतं. काय झालं, एकदा दोनदा केलेलं पचून जातं, पण वारंवार असं काही केलेलं लोकांना त्याच्यावर विश्वास, अशा कुठल्याही वक्तव्यावर किंवा कृतीवरती लोकांचा विश्वास बसत नाही. म्हणून मला वाटतं सरळ सरळ निवडणूक लढली पाहिजे ना, हेल्दी कॉम्पिटिशन झाली पाहिजे. उगाचच आपलं काहीतरी काढायचं, काहीतरी बोलायचं, त्याला काय अर्थ आहे का? आणि ठीक आहे, चला, त्याच्या त्यांच्या शुभेच्छा. आणि मी तुम्हाला सांगतो, पहिल्या दिवसापासून मी हे पाळलं. मी आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, मी कुणावरती सुद्धा व्यक्तिगत टीका केली नाही, ना उमेदवारावर केली, ना त्यांच्या नेत्यांवरती केली, ना कुठल्या पक्षावरती केली. मला असं वाटतं ही देशाची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री कोण आहे हे ठरणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या पद्धतीनं मी त्याचा उमेदवार म्हणून लोकसभेचा, म्हणून मला असं वाटतं मी सकारात्मक दृष्ट्या प्रचार गेले दोन महिने केला, कुठल्याही पद्धतीचा नकारात्मक दृष्ट्या मी प्रचार केला नाही, कोणावर टीका केली नाही. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, कोणीही सांगावं. त्यामुळे समोरच्याला काय वाटतं, त्याला काय बोलायचं, कोणाला बोलू द्या, लोकांना सगळं कळतं. त्यामुळे कुठं तरी निवडणूक जवळ आली, मतदान जवळ आली की असलं काहीतरी बोलायचं आणि काहीतरी मग कुठंतरी काहीतरी असं वाटतं की सिंपती मिळावी, सहानुभूती. काय होतं, लोकांना आता खरा चेहरा समजला सगळ्यांचा. झालं, मागच्या निवडणुकीला ते प्रयोग केला थोडंफार ठीक आहे काय, पण खरा चेहरा समजलाय आणि लोकांना ही निवडणूक मोदी का राहुल गांधी यावरती चालली आहे, त्यामुळे लोकांना समज.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.